या आहेत पंढरपूर तालुक्यातील करकंब येथील नीता किसन पवार. नुकत्याच लागलेल्या एम पी एस सी परीक्षेच्या निकालामधून त्यांची कर सहाय्यक आणि महसूल सहाय्यक या दोन पदांसाठी निवड झाली आहे. नीता किसन पवार या आई वडिलांसाठी एकुलत्या एक आहेत. आपली मुलगी अधिकारी व्हावी हे वडिलांनी स्वप्न पाहिलं होतं. मात्र दोन हजार अठरा साली नीता यांच्या वडिलांचं हृदयविकाराच्या झटक्याने निधन झालं. मात्र वडिलांच्या स्वप्नासाठी नीता शिकत राहिल्या. त्यांच्या आईंनी दुसऱ्याच्या शेतात काबाड कष्ट केलं, चिंचा गोळा करून त्यांनी मुलीला शिकवलं आणि अखेर मुलीला यशाचा गुलाल लागला. नीता यांच्यासाठी हा प्रवास सोपा नव्हता. पहा नीता यांचा संघर्षमय प्रवास. नमस्कार. काही दिवसांपूर्वी एम पी एस सीचा जो निकाल आहे तो जाहीर झाला आणि त्यामध्ये बऱ्याच जणांनी, मुलं मुली जे आहेत, जे अगदी कष्टकरी बॅकग्राऊंडमधून येतात, गरीब परिस्थितीतून येतात, त्यांनी घवघवीत यश मिळवलं आहे. आज मी करकंब या गावात आहे आणि माझ्या शेजारी एक अधिकारी बसलेत, अ, त्यांचं नाव नीता पवार आहे आणि त्यांच्या आईसुद्धा आपल्यासोबत आहेत. खरं तर हा सगळा प्र प्रवास जो होता, म्हणजे एम पी एस सीचा अभ्यास करण्यापासून तो आजपर्यंतचा तो प्रवास नेमका कसा होता तो आपण त्यांच्याशीच जाणून घेणार आहोत. नमस्कार. सगळ्यात आधी तुमचं खूप खूप अभिनंदन.
धन्यवाद.
जेव्हा निकाल जाहीर झाला तेव्हा काय वाटलं, म्हणजे कसं ती भावना काय होती?
अ, म्हणजे मी खूप एक्झाम्स दिलते आणि बऱ्याचदा अपयश आले मला. मग ते एक रिझल्ट आला होता त्यावेळेस अ, मी खूप म्हणजे अत्यंत आनंदी होते आणि डोळ्यात अश्रूही होते. माझे पप्पा माझ्या सोबत नव्हते. अ, ते दोन हजार अठरामध्ये गेले पप्पा. पण त्या क्षणी मला आई आठवली आणि पण पप्पाची पण खूप आठवण आली की ते या यशात नाही आहेत ते.
असायला हवे. मला सांगा की अधिकारी व्हायचंय हे कधी ठरलं? म्हणजे मला अधिकारी बनायचंय असं?
अ, नाही, असं काही अ, माझं ठरलेलं नव्हतं आधी.
हं.
अ, मी खूप सामान्य विद्यार्थिनी होते, म्हणजे असं जास्त हुशार वगैरे नव्हते शाळेत.
हं. हं.
अ, आणि पण मी कॉलेजला गेले आणि तिथे काही अधिकारी लोकं आलेली.
हं.
मग अ, ते ते त्या त्यांचा प्रवास सांगत होते की ते कसे आले, कसं ते झाले अधिकारी वगैरे.
हं.
तर त्यातून मला त्यांच्याकडून प्रेरणा भेटली आणि माझ्या पप आई पप्पांची पण खूप इच्छा होती की मी शिकून काहीतरी अ, व्हावं, पण अ, हुशार नसल्यामुळे मी शाळेत मग अ, आर्टनीच ह्या आर्ट साईडनीच गेले मी.
हं. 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 हं.
आणि अ, सगळे बोलायचे की नाही आहे हुशार म्हणून नाही काही करणार असं, पण मला तिथूनच असं वाटायचं की मी काहीतरी करेनच, ह्यांना असं दाखवेन वगैरे असं टाईपमध्ये वाटायचं मला त्यावेळी.
हं. बरं. हां.
अ, म्हणून मग मी तो क्षेत्र निवडलं, एम पी सीचं क्षेत्र निवडलं.
निवडलं.
हो.
काय काकू, लेक अधिकारी झाली आहे, काय वाटतंय आता?
मला आनंद वाटतंय.
आनंद वाटतोय?
हां, आनंद वाटतंय. म्हणजे माझी मुलगी शिकावं असं मला वाटलं होतं.
हं. हं.
हां.
एवढंच इच्छा आहे माझी.
ज्या दिवशी निकाल जाहीर झाला, कसं कळालं तुम्हाला? फोन केला तर त्या पुण्यात शिकलेत ना, पुण्यात अभ्यास करत होत्या.
हां, फोन पुण्या हो, फोन केलं होतं मला, मी अशी अशी झाली म्हणून.
फोन केला. त्यावेळेला काय करत होता फोन आला तेव्हा?
मला आनंद झाला मला. हां, आणि हिथनं बी पुढं माझ्या पोरीसारखी मुलीसारखी दुसरी बी मुली असं शिकावं, मला असा आनंद वाटतंय.
आनंद झाला. हं. हं, हं. डोळ्यात पाणी आहे. आनंद अश्रू.
हां. <laughs> हां, हे खुशीचं आहे सगळं.
बरं, बरं.
हां.
आई आनंदित आहेत. अ, तर अ, मला थोडक्यात सांगा की शिक्षण जे आहे अ, प्राथमिक, माध्यमिक, त्यानंतर कॉलेजचं, ह्या सगळ्या गोष्टी कुठून केल्या अशा?
अ, माझं प्राथमिक, माध्यमिक, अ, उच्च माध्यमिक शिक्षण इथेच झालं आहे आणि अ, नंतर मी अ, कॉलेजला मग अ, पंढरपूरमध्ये के बी पी कॉलेजमध्ये शिक्षण झालं माझं पूर्ण.
हं. हं.
एम एपर्यंत तिथंच केलं मी शिक्षण आणि एक वर्ष मी गॅप घेतला आणि then मग मी अठरा एकोणीसमध्ये पुण्यात गेले.
हं.
मग तिथून माझा प्रवास चालू झाला अभ्यासाचा आणि एम पी एस सीचा. आणि पहिल्याच प्रीमध्ये प्री निघली होती माझी, पण मी तीन चार वर्ष प्री मेन्स प्री मेन्स असं होत होतं माझं.
हं.
थोडक्यातून एक दोन मार्कांनी प्रत्येक रिझल्ट जायचा माझा.
हं.
आणि पण मी ह्यावेळी दोन हजार तेवीसला एकाच एक्झामला फोकस केल्यामुळे मग माझी ही एक्झाम निघाली.
बरं.
हां.
पुण्यात जायचं ठरलं आणि जेव्हा आता पुण्यात बऱ्यापैकी ग्रामीण भागातून अ, जे एम पी एस सीची तयारी करणारी मुलं असतात, तर तुम्ही ग्रामीण भागातून गेला तिकडं आणि काय न्यूनगंड होते का त्या म्हणजे त्या वातावरणाशी जुळवून घेताना?
हो, होते खूप. म्हणजे मला आधी असं वाटायचं तिथे गेल्यानंतर सगळे इंजिनिअरिंग, मेडिकलवाले विद्यार्थी आहेत, तर मग मी आर्टनी तर माझं कसं होईल, अ, जमेल की नाही मला, की मी करू की न नाही, असं पण मला खूपदा मनात यायचं.
हं. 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 हं.
पण अ, एक एक मनात एक होतं की अशक्य असं काहीच नाही आहे, मी प्रयत्न केले तर ते नक्कीच मला यश भेटेल, असं माझ्या मनात नेहमी मी मनाला सांगायचे, मोटिवेट करायचे.
हं.
आणि मग त्यातूनच मग मी खूप बेसिकपासून तयारी केली सगळ्या गोष्टींची आणि बाकीच्यांपेक्षा मला जास्त वेळ लागला त्या गोष्टीची तयारी करायला, कारण समजायला वगैरे.
हं. हं. अ, काकू मला सांगा की आता ह्यांनी ठरवलं पुण्यात जायचंय आणि अभ्यास करायचा आहे, त्याला आर्थिक अ, पण अ, जी आ- असतं आपण पैसा म्हणा, कारण की दुसऱ्या अ, भागात जाऊन शिकणार होत्या त्या, मग त्या अर्थकारणाचं कसं बघितलं तुम्ही?
हं. हं. पैशाचं पैशाचं मी मंजुरी करत होते.
हां, पैशाचं. मजुरी.
तिचा पप्पा बी करत होता, तिला स पैसे पुरवत होतं.
हं, हं. बरं.
मग ते त्यांच्या पप्पाला अटॅक आलं, वारलं.
हं, हं. बरं.
मग परत म्हणलं मी माझ्या पोरीचं शिक्षण होतं आहे का नाही, मी विचार केले.
हं, हं. हं.
परत विचार करून मी म्हणलं आता पोरीला निम्म्या अर्ध्या ह्याच्यात सोडायचं नाही.
हं.
तिला पूर्ण मी शिकवले. मी ह्यांच्याकडून त्यांच्याकडून पैसा आणून तिला शिकायला पैसे पाठवत होते मी.
हं. हं. कधी असा एखादा क्षण आठवतोय का की पैसे पाठवायचे होते आणि तुमच्याजवळ तर काहीच नव्हते, मग त्यावेळेला काय केलं, असं कुठला क्षण आठवतोय तुम्हाला?
हं. नाही, कष्ट करायची मी.
अ? हां.
हां, मंजुरी करायची मी शेतीत जाऊन.
हं.
पोरीला पैसे खुरपायचं करायची, पोरीला पैसे पाठवायचे.
खुरपायचं ती काम करत. बरं. हं.
परत म्हणलं आता बी खुरपणचे पैसे का येणार, म्हणून मी भावाकुंड जाऊन मी पैसे घेऊन यायची, मग पोरीला द्यायची मी.
हं. बरं. द्यायचं.
हां, पण ती तिचं शिक्षण मी पूर्ण केलं, मला आनंद वाटायला लागलं.
बरं. हं. आता आम्ही बघतोय एकुलती एक मुलगी आहे तुमची.
<laughs> हां, मला अशी बायका म्हणत होती, तुझी मुलगी काय शिकणार आहे नाही.
हं. हं. हं.
मी म्हणलं मला माहीत आहे, एक तर मला मी शिकलेली नाही, मी अंगठा आहे, मला तर काय कळत नव्हतं.
हं. बरं. हं.
मी म्हणलं काय होईल ते होईल, काय शिकेल ते शिकेल, पण तिच्या नशिबानं झाली ती.
हं. हं. हं.
मला तर काहीच कळत नव्हतं की कोणच्या ह्याच्यात आहे काय.
हं.
हां हां, मला काहीच कळत नव्हतं.
बरं.
हां, पण तिनं ती एम पी सी ह्याच्यात तिनं नंबर आणला तिनं.
हं. नाही म्हटलं तरी वडिलांचा जो आधार असतो तो खूप मोठा असतो एका मुलीसाठी आणि स्पेशली जे अभ्यास करते एम पी एस सी, कारण की समाजाचा विचार केला तर लग्नाचं प्रेशर असतं किंवा बोलणारी माणसं असतात. या सगळ्यामध्ये वडील नाही आहेत आपल्यासोबत, याचं काय इम्पॅक्ट पडला आयुष्यावर?
हो, खूप पडला. आर्थिकदृष्ट्या जास्त पडला मला.
हं.
अ, कारण अ, कोणी नव्हतं असं जास्त सपोर्टिव्ह, म्हणजे प आर्थिक बाबतीत आई आणि मामा आणि काही माझ्या जवळचे मित्रमैत्रिणी त्यांनी केला.
हं. हं. हं.
पण अ, एक आधार अ, पप्पांचा होता की लोकांच्या नजरा वगैरे घराकडे बघण्याचा किंवा असं काहीही बोलण्याचा, तर ते खूप अ, व्हायचं पप्पा नसल्यामुळे, की ह्या दोघीच आहेत, नक्की कसं पैसे घेता, कमवतात किंवा कशी राहती ही पुण्यात, नक्की ह्यांचं चाललंय का, असं लोकं खूप बोलायची.
हं. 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 हं.
पण आम आम्हा दोघींनाच माहीत होतं की आम्ही आर्थिक अ, दृष्ट्या म्हणजे काय काय करतोय ह्या ह्याच्यासाठी.
हं.
अ, पण पप्पांची खंत मला नेहमीच जाणवली खूप अभ्यासाच्या पूर्ण टर्ममध्ये किंवा आत्ताही मला यशात जाणवते पप्पांची खंत.
हं. आता काकू म्हणाल्या, तुमची आई म्हणाली की अ, रोजंदारीवर जात होते आणि पैसे पुरवण्याचं काम करत होता. मात्र असं कधी झालं का की फॉर्म भरायला पैसे लागणार होते किंवा इतर ज्या गोष्टी आणि सांगायला जरा अ, हे वाटत होतं का तुम्हाला पैसे माग मागताना वगैरे?
हो, हो.
हं.
अ, नेहमीच असं व्हायचं एखादं आणि बऱ्याचशा मी सरळ सेवेच्या एक्झाम्स फी जास्त असल्यामुळं मी एक्झामचे फॉर्म पण नाहीत भरले काही काही.
हं.
मी एम पी एस सीचे वगैरे जास्त भरायचे मी.
हं.
अ, पण असं व्हायचं मला की आता कसं मागू मी पैसे आईला, अ, की आता माझ्याकडे नाही आहेत, माझ्याकडे काही खर्चायला नाही आहेत किंवा रूम रेंट द्यायला नाही आहेत, मेसला नाही आहेत.
हं. हं.
मग त्यावेळी खूप मला असं दोन तीन दिवस अ, जायचे वाईट. मग माझ्या मित्र-मैत्रिणींनी मग त्यांनी मला नेहमी सपोर्ट केला मग त्या गोष्टीत.
सपोर्ट राहिला कायम.
हो, हो. आर्थिकदृष्ट्या.
आर्थिक.
हां.
बरं. अ, काकू, अगदी परिस्थिती जी आहे ती गरीब परिस्थिती आहे आणि यातून मुलीला शिकवायचं, बाहेर पाठवायचं, नातेवाईक जे आहेत त्यांचा कसा सपोर्ट होता का काय बोलत होते?
हं. नाही नाही, सपोर्ट होतं त्यांचं. तुझी मुलगी आहे ना ती शिकू दे म्हणायची, पण आजूबाजूची म्हणायची ना, ती काय करते काय नाही, पुण्यालाच असते, तू एकटी घरी असते, तू काय करते,
हं, हं. हं. हं, हं. हं, हं. हं.
हं.
मला खूप मा माझी पोरगी शिकायला आहे म्हणायची मी, तिचा अभ्यास आहे.
हं. हं.
कुणाच्या लग्नाला नाही, कुणाच्या कशाला कार्यक्रमाला नव्हती, तिनं अभ्यास सोडले नाही तिनं.
हं. बरं.
हां, आम्ही दोघींचंच बोलणं असायचं.
हं, हं. हं.
लोक काय का म्हणा, लोकाकडं आम्ही लक्ष देत नव्हतं.
हं. बरं.
हां, पण मी मुलीकडे लक्ष देत होते की माझी मुलगी खूप शिकून मोठी होईल असं वाटायचं मला.
हं. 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 स्वप्न तुमचं मोठं.
मोठं झालं आमचं नवरा बायकोंचं.
हं, हं. आता तुम्ही म्हणालात पहिलं की रिजेक्शन आले, बऱ्याचदा एक दोन मार्कांमध्ये राहायचं. मग त्यावेळेला कसं सावरायचं स्वतःला आणि म्हणजे असं खच खच खचल्यासारखं वाटत होतं का त्या काळात?
हो, खूप वाटायचं मला असं अ, लॉकडाऊनमध्ये असं क्षण आलं होतं की मी आता गिव्ह अप करायला पाहिजे.
हं. हं, हं, हं.
पण आई, मामा आणि मित्रमैत्रिणींनी खूप मला सपोर्ट केला, एन्करेज केलं की तू करच, होईल आता, आता खचून नको जाऊ, तू कर.
बरं. हं.
असं हे मला सपोर्ट करत करत राहायचे. पण नेहमी प्रत्येक रिझल्ट आला की मी दोन तीन दिवस माझे त्या ह्याच्यात जायचे पूर्ण, की आता काय करू मी, आणि ऑप्शन दिसायचं नाही मला समोर की मी कोणत्या क्षेत्रात नंतर जाऊन काय करायला पाहिजे, काय नाही, की मी इथं आली आहे, माझं होईल का नाही, किंवा हुशार नाही आहे का मी, किंवा माझ्याकडून होतंय की नाही, असं खूपदा विचारायचं.
हं. हं, हं. हं, हं. हं, हं. म्हणजे सेल्फ डाऊट येत होता त्यावेळेला, आप आपल्याला होईल की नाही असं.
हो, खूप, की हां, म्हणजे की हां, मीच कमी पडते किंवा माझ्यात त्या क्षमताच नाहीत असं मला वाटायचं नेहमी.
हं, हं, हं.
पण ह्यांनी सगळ्यांनी मला खूप एन्करेज केलं त्या दरम्यान, म्हणून मी ते करू शकले.
हं, हं. तुम्ही एक मुद्दा मांडला की असं बऱ्याचदा होतं की दोन तीन मार्कात राहतं आणि त्यावेळेला वाटतं की आपण दुसरा काही पर्याय निवडायला पाहिजे होता का?
हं. हो, हो.
आता एम पी एस सी करणारी जी मुलं आहेत पुण्यात, आता एम पी एस सीचा जर रिझल्ट आपण बघितला तर टक्केवारी जी आहे यशस्वी होणाऱ्या मुलांची फार कमी आहे. तर अ, जे अपयशी आहेत त्यांची संख्या जास्त आहे. मात्र त्या मुलांनी कुठेतरी बी ऑप्शन ठेवावा का, असं काय वाटतं का तुम्हाला?
अ, हो, हो, वाटतं मला. जर तुमचं म्हणजे अ, ग्रॅज्युएशनपासून म्हणजे तुम्ही कोणत्या साईडनी शिकताय, अ, कॉमर्स, आर्ट, सायन्स वगैरे किंवा इंजिनिअरिंग, तर तिथं निवड दहावीपासूनच तुम्ही निवडताना योग्य निर्णय घेऊन निवडायला पाहिजे.
हं. हं, हं, हं. हं, हं.
आणि जर तुमची प्रीच निघत नसेल पाच सहा वर्ष झालं, तर त्यांनी मग दुसरं ऑप्शन शोधायला पाहिजे.
हं.
पण जे अ, मेन्सपर्यंत जातात, एक दोन मार्कांनी राहतात, तर त्यांनी पुन्हा प्रयत्न करायला पाहिजे असं वाटतं मला.
हं. करायला पाहिजे. तर ऑप्शन बी पण असलं पाहिजे असं तुम्हाला वाटतं?
हो. हो, हो, असायला पाहिजे.
आता अनेक ज्या मुली आहेत त्या प्रयत्न करतात एम पी एस सीचा, ते काय संदेश काय द्याल त्या त्या मुलींसाठी किंवा अ, ज्यांची परिस्थिती अगदी अ, गरीब आहे किंवा ज्यांचे आई-वडील कष्ट करत आहेत, त्या मुलींनी कशा पद्धतीने अभ्यास करायला पाहिजे?
अ, प्रयत्न करायला पाहिजे त्यांनी नेहमी. अशक्य असं काहीच नाही वाटतं मला, कारण माझ्यावरून, कारण माझा एक दहावीत अ, विषय राहिला होता मॅथ्सचा.
हं. हो, मॅथ्स राहिला होता का?
हो. हो, हो.
बरं.
मग मला त्यावेळी अ, असं वाटलं की आता मी नाही शिकायला पाहिजे, मला नाही जमत आहे.
हं.
पण माझे पप्पा होते की नाही, शिकायचंच तू. मग तिथून येऊन मग मी त्या गोष्टी नव्याने सुरुवात केली आहे.
हं.
मी कॉलेजला असताना मॅथ्सचे क्लास त्यावेळेसपासूनच लावायचे की मला शिकायचं आहे, करायचं आहे मला पुढे जाऊन.
हं, हं. बरं.
तर मी आधीपासूनच ती गोष्ट केली.
हं, हं,
अ, त्यासाठी प्रयत्न केले आणि अ, अ, आर्थिकदृष्ट्या अ, खूप असे समस्या आल्या, पण तिथून आपण अ, कसं त्याला हँडल करतो किंवा अ, काही पार्ट टाईम जॉब किंवा काय असं करतो, तर त्या गोष्टी केल्याने त्या कर करू शकशी करू शकतील मुली.
हं. हं.
हो.
म्हणाले दहावीत विषय गेला होता.
हां, गेलं होतं ना.
मग त्यावेळेला असं काय वाटलं होतं का अधिकारी वगैरे होते?
हा, म्हणजे असं वाटलं होतं की ती सगळीजण तिच्या पप्पाला सांगायची की मुलगी आहे ती, ती काय मुलगा नाही, तुम्ही इतकं शिकवू नका, तिचं लग्न करून टाका.
हं. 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 हं.
तर मी ती सासवलेले पैसे मी हिला दिलं, म्हणलं आता सरला दे.
हं. हं. म्हणजे तुम्ही लग्नासाठी साठवले होते काय पैसे?
नाही नाही, म्हणजे हिच्या शिक्षणासाठी ठेवत होती मी.
हां. हां, हां.
तर ती काय झालं, ती एक विषय गेलं, मग सगळी बायका म्हणायला लागले जाऊ दे, शाळा काय शिकवायचं असतंय, गेलं तर गेलं, लग्न करून टाका.
हं. हं. हं.
पण माझं मन म्हणत होते की माझी पो सगळ्यांना मी सांगितलेली आहे की माझ्या पोरीला सर्व्हिस लावणार आहे, मग मी शाळा काय सोडणार नाही तिचं.
हं. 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 बरं.
तर मग ती बाया काय म्हणल्या शेजापाजारी, म्हणजे जाऊ दे आता एक विषय गेलं, आता लग्न कुठं तर करून द्या.
हं.
मी म्हणलं नाही.
हं, हं. बरं.
मग ती पैसं मी तिला दिलं, शिकायला माहेरला पाठवलं, तिनं एक विषय काढलं.
हं. हं. बरं.
हां, ती
हं, हं, हं. आता तुमचं कसं होतं लहानपणी?
आम
शिकायचं होतं काय तुम्हाला? इच्छा होती का?
कुठलं शिकायचं काय, पहिलं आम्हाला शाळा बी नाही माहीत नाही काय नाही, मला तर अंगठाच येतं आहे, शि सही तर येतच नाही मला.
हं. हं. येत नाही.
हं.
मग आता शिकवलं तर शिकचाल का अजून?
नाही नाही, आता माझ्या मुलीला मी शिकवलं, आता माझ्या मुलीनं मला शिकवलं की आई ही चांगलं आहे, ही कसं आहे, ती कसं आहे, मी तिच्याकडून विचारून घेईन.
हं. हं. हं.
मी शिकले नाही पण माझी मुलीला मी एम पी शिकवले.
बरं. काकू म्हणताय तुम्हाला शिकवलं, आता तुम्ही पण त्यांना शिकवलं पाहिजे.
हो, हो, हो. शिकवते मी तिला.
हां.
<chuckles>
अ, तर एम पी एस सी म्हटलं की फार असं मोठं काहीतरी आहे असं चित्र सध्या तरी निर्माण झालं आहे. म्हणजे जे हुशार आहेत त्यांनीच एम पी एस सीकडे वळावं असं एक धारणा जी आहे ती आपल्याला बघायला मिळते. मात्र दहावीत विषय जाऊन सुद्धा एक धाडस तुम्ही केलं, त्याबद्दल काय वाटतंय?
हां, मला ते करताना असं काही वाटलं नव्हतं की अ, होईल का नाही.
हं.
फक्त मला करायचं आहे एवढंच माझ्या मनात होतं.
हं.
त्या दृष्टीने मी प्रयत्न केला. मी कॉलेजला असताना मी मॅथ जास्त करायचे, कारण अ, ते एम पी एस सीत गेल्यानंतर ते आपलं स्ट्रॉंग पाहिजे.
हं.
बाकीचे विषय आहेत माझे अ, सामान्य विज्ञानाचे सगळे असे, पण मॅथ नाही असं मला त्यावेळी वाटायचं.
हं.
म्हणून मी तेव्हापासून अ, प्रयत्न केला. पण मी नवीन येणाऱ्यांना असं सांगेन की तुमचे जे वीक पॉईंट आहेत तर त्याच्यावर तुम्ही आत्तापासून काम करा आणि मग त्यात उतरा एम पी एस सीच्या क्षेत्रात.
हं. हं. बरं. आता जेव्हा पुण्याला शिकायला होता तेव्हा गावाकडे येत असाल सणाला वगैरे, मग इथं काय क- म्हणजे तुमचं डोकं उठवायची का माणसं, झालं का की नाही काय असं?
हां, सा विचारायच्या ना.
हो.
काय काय म्हणताय?
हा, विचारते ती की काय झालं का नाही.
हं. बर.
मी म्हणलं होईल होईल.
आता जाऊन सांगितलं का मग त्यांना?
<laughs> सांगितलं की आता पेढं दिलं सगळ्यांना, इथं सग तिचं ही करायला बोलवलं, सगळी बायका आलत.
सांगितलं का पेढे दिले? हं. तोंड बंद केल्या?
हा.
बर, मग त्यावेळेला काय वाटायचं, ती तो जो फेज होता?
हां. अ, तो खूप भया भयानक असतो तो फेज. तर एम पी एस सी करणाऱ्यांच्या सगळ्यांच्या, ज्याचं जास्त वर्ष ते करत राहतात, पाच सहा वर्ष, त्यांच्या आयुष्यात तो येतोच क्षण.
हम्म. हम्म, हम्म.
आणि मी घरी यायचे त्यावेळेस मी घरातून बाहेरच नाही निघायचे. हे मला काय विचारतील काय नाही.
हम्म.
मी गावात पण नाही जायचे. आई जबरदस्ती मला कधी-कधी घेऊन जायचे, पण मी कुठेच नाही जायचे, घरातच राहायचे. कारण मला विचारतील काय करते, काय करते म्हणून.
हम्म. हम्म. प्रश्नाची खरं तर भीती वाटत असेल.
हो, खूप वाटायचे मला.
हम्म.
मी घरातून बाहेरच नाही निघायचे आणि मी कोणी काही मला सजेशन दिलं ऐकायचे, पण मी त्यांना काही उत्तर नाही दिलं.
हम्म.
असं शांत राहायचे मी. पण खूप सजेशन्स यायचे मला.
आता काल गावात आला वाटतं मला, अ, तर आता गावात सत्कार होत आहेत, ग्रामपंचायतीत मगाशी गेला, शाळेत गेला, हे सगळे स सत्कार स्वीकारताना काय वाटतंय, कसं वाटतं?
हो. हो. खूप खूप प्राउड फील करतीये मी. कारण ना शाळेत अ, मी अशी वि सामान्य विद्यार्थिनी होते ना, मग त्या शिक्षकांना खूप आनंद झाला.
प्राऊड वाटतं. हम्म.
ते त्यांनी बघितला माझा प्रवास जवळून.
हम्म. हम्म.
मग ते मला खूप प्राउड फील झालं. त्यांनाही खूप वाट वाटलं की मी ह्या यशापर्यंत पोहोचले.
हम्म. वडील नव्हते, वडिलांची भूमिका आणि आईची भूमिका तुम्ही एकटींनी पार पाडली. हे सगळं करत असताना तारेवरची कसरत होत होती का?
एकटीने मी पार पाडलं.
म्हणजे कसं कसं मॅनेज करायचं सगळं?
करत होते घरचं बी आणि तिचं बी, असं मी लक्ष देत होते.
हम्म. हम्म. हम्म.
हां.
कमतरता वाटते आज?
आज लय आनंद वाटते मला.
नाही, वडील नाही आहेत त्याची कमतरता वाटते का?
पप्पांची कमतरता नाही.
हां.
हम्म. असते तर काय केलं असतं हो त्यांनी?
त्यांनी <laughs> लय उड्या मारल्या असत्या.
होय ना?
हां, पुण्यावरनं तिला गाडी करून आणलं असतं घरी.
हम्म. हम्म.
तिला असं इष्टीत येऊन दिलं नसतं.
होय ना?
हां, काय बी करून तिला असं गाडीत आणलं असतं की माझी पोरगी ही झाली म्हणून.
हम्म. हम्म. हम्म.
हां, अभिमान वाटला असतं त्यांना.
अभिमान वाटला. तर अशा पद्धतीचा जो प्रवास आहे आपण नीताताईंचा आणि त्यांच्या यशात सगळ्यात मोठा वाटा असणाऱ्या त्यांच्या आईचा अ, जो आहे तो आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहिलं. खरं तर तुम्हाला तुमच्या पुढील आयुष्यासाठी खूप खूप शुभेच्छा आणि अशाच प्रकारचा जो प्रवास आहे, जे स्ट्रगल स्टोरीज आहेत ते पाहण्यासाठी पाहत रहा A B Marathi news.